श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या ही तीस तारखेला आहे. तर मैत्रिणींनो, अमावस्या तीस तारखेला म्हणजेच सोमवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकतीस तारखेला मंगळवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच सोमवती सोमवारी अमावस्या पूर्ण दिवस आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सोमवती अमावस्येला भगवान भोलेनाथांची पूजा व उपासना केली जाते. अमावस्या हा दिवस आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. आपले पित्र तृप्त व्हावेत यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी खूप काही उपाय व सेवा करतो. त्याचबरोबर आपल्या घरातील दरिद्रता, कटकटी, भांडणे, वाद विवाद आणि आजारपण असेल तर यासाठी देखील आपण सेवा आणि उपाय करत असतो. तर त्याच प्रकारे आपल्याला आपल्या घरातील वादविवाद कमी होण्यासाठी तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यासाठी आपल्याला काही हे दोन उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला सुरुवात ही आपल्या मुख्य दरवाजापासूनच करायची आहे. तर या दिवशी नेहमीप्रमाणे आपले घर स्वच्छ करून आपण आपल्या मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडून त्यावरती हळदीचे लेपन करून घ्यावे. हळदीचे लेपन करत असताना त्यामध्ये गोमूत्र नक्की टाका. गोमूत्र टाकल्याने आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी येत नाही, आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी प्रवेशही करत नाही. मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये ज्या दोन सेवा बघणार आहोत तर त्या सेवा खूप उच्च कोटीच्या सेवा आहेत, त्यामुळे त्या सेवा आणि उपाय मनापासून करा. तर त्या पहिला उपाय करण्यासाठी आपल्याला लागेल पिवळी मोहरी. ही पिवळी मोहरी तांत पिवळ्या मोहरीचे तांत्रिक फायदे आहेत. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता खेचून घेण्याचे काम ही पिवळी मोहरी करत असते. पिवळी मोहरी व अंगारा, ज्याला आपण भस्म म्हणतो, पिवळी मोहरी आपल्याला हातात घेऊन त्यामध्ये आपल्याला भस्म टाकायचा आहे. तर भस्म आपण देवापुढे जी दररोजची धूप बत्ती लावतो तर त्याचाच जो अंगारा तयार होतो तोच आपण यामध्ये वापरायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी पिवळी मोहरी आणि भस्म अंगारा लागणार आहे.
आपल्या पिवळी मोहरी आणि भस्म आपल्या हातात घेऊन आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण करायचे आहे. हा उपाय घरातील कोणीही करू शकता, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. फक्त रात्री साडेनऊ ते दहाच्या आधी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कालभैरवाष्टक कालभैरवाष्टक या स्तोत्राचे अकरा वेळा पठण आपल्याला करायचेच आहेत. कालभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराज सेव्यमान पावनाग्नि पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला वेदोक्त वल्गा सुक्तमचे पठण देखील अकरा वेळा म्हणायचे आहे. तर मैत्रिणींनो, वेदोक्त वल्गा सुक्तम म्हणायला थोडेसे अवघड वाटते. जर अवघड वाटत असेल तर आपण एक वेळा जरी म्हटलात तरी देखील चालेल, पण कालभैरवाष्टक स्तोत्र अकरा वेळा म्हणायचेच आहे, अकराच वेळा म्हणायचे आहे. आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी आपोआप कमी होते. कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण केल्यास आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्ह निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपण आपल्या घरात दररोज कमीत कमी एक वेळा तरी या स्तोत्राचे पठण करायलाच हवे. आता आपण मोहरी हातात घेऊन केलेल्या सेवा झाल्यानंतर फक्त घरातील टॉयलेट आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरात आपल्याला ती पिवळी मोहरी आणि तो भस्म टाकायचा आहे. तर ती फक्त पिवळी मोहरी आणि भस्म राहिलेला नाहीये, तर आपण त्यावरती केलेल्या सेवा, तर त्या सेवेचा प्रभाव त्यामध्ये असतो. त्यामुळे आपण ती पिवळी मोहरी आपल्या संपूर्ण घरात टाकायची आहे. आपल्या घराच्या चारही बाजूने आपल्याला ती पिवळी मोहरी टाकायची आहे. खूप तांत्रिक असे याचे फायदे आहेत. हा खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवेल. आणि त्यानंतर रात्रभर ती मोहरी आपल्याला तशीच टाकून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण घरामध्ये झाडू मारतो त्यावेळी आपल्याला ती एकत्र एकत्र करून टाका एकत्र करून कचऱ्यात टाकायची आहे. त्यानंतरचा उपाय करण्यासाठी म्हणजे दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला लागेल एक नारळ.
तर नारळाचा उपाय हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. तर एक नारळ घेऊन त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि त्रिशूळ काढताना आपल्याला शेंदूर वापरायचा आहे. त्रिशूळ काढताना आपल्याला शेंदूरच वापरायचा आहे. तर त्यामध्ये कुंकवाने किंवा अष्टगंधाचा वापर न करता शेंदुराचाच वापर करावा. हा नारळ आपल्याला नारळाच्या समोरच्या बाजूने आपल्याला उतारा करायचा आहे. हा उतारा आपल्याला मुख्य दरवाजावरती करायचा आहे. थोडक्यात काय, तर आपल्याला आपल्या घराला लागलेली नजर आणि दोष असतील तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर सात वेळा उतारा आपल्याला करायचा आहे आपल्या मुख्य दरवाजाचा. उतारा करत असताना जसे आपण उतारा करत असताना सात वेळा उतारा करायचा आणि त्यानंतर आपल्याला उतारा करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा मग नवनाथ महाराजांचा ओम गोरक्षाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. ओम गोरक्षाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरी म्हटलात तरी देखील चालेल. सात वेळा उतारा केल्यानंतर तो नारळ आपल्याला बाहेरच डस्टबिनमध्ये ठेवायचा आहे. उतारा केलेला नारळ पुन्हा घरात घ्यायचा नाही. तो नारळ टाकताना कुणाच्याही पायाखाली येणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आणि उतारा करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुणाशी बोलायचं नसतं. ज्यावेळी आपण उतारा करत असतो त्यावेळी तर आपण कुणाशीही न बोलता हा उतारा करावा आणि हा उतारा रेंटच्या घरामध्ये करायचा नाही. जर आपण रेंटनी राहत असेल तर हा उतारा नाही करायचा, फक्त आपले स्वतःचे घर असेल तरच हा उतारा करायचा आहे. उतारा करताना प्रेग्नेंट महिलांनी करू नये, बाकी कोणीही उतारा करू शकता. जर घरात कायमची कटकट, भांडणे, वाद विवाद असेल तर हे दोन प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय सलग पाच अमावस्येला करू शकता. लगातार तुम्ही पाच अमावस्येला हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि फरक देखील घरात जाणवेल. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.